11 जुलै 2025 ही तारीख केवळ महाराष्ट्रासाठी, भारतासाठी नाही तर संपूर्ण जगभरात जिथे जिथे शिवभक्त असतील त्या प्रत्येक शिवभक्तांच्या काळजावर कोरली गेली. हा व्हिडिओ तुम्ही आपल्या गाजावाजावर काल रात्री पाहिला असेलच. त्या व्हिडिओमध्ये युनेस्कोमधले भारताचे परमनंट रिप्रेझेंटेटिव्ह विशाल शर्मा जेव्हा शेवटी जय भवानी जय शिवाजी म्हणाले तेव्हा प्रत्येकाचा ऊर अभिमानाने भरून आला. छत्रपती शिवाजी महाराजांच्या 12 किल्ल्यांचा समावेश युनेस्कोच्या जागतिक वारसा यादीत झाला. जे 12 किल्ले निवडले गेले त्या 12 किल्ल्यांपैकी 11 किल्ले तर आपल्या महाराष्ट्रातलेच आहेत आणि 12वा किल्ला थेट तमिळनाडूमधला आहे. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण ते 12 किल्ले कोणते, युनेस्कोने जागतिक वारसा यादीत स्वराज्यातील हेच 12 किल्ले का निवडले आणि त्या किल्ल्यांचा युनेस्कोच्या जागतिक वारसा यादीमध्ये समावेश होण्याचं महत्त्व काय हे जाणून घेणार आहोत आपण या व्हिडिओच्या माध्यमातून. पण त्याआधी गाजावाजाला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आमच्या नव्या अपडेटसाठी बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. नमस्कार, तुम्ही पाहताय गाजावाजा. सह्याद्रीचे गड किल्ले आता साता समुद्रा पार पोहोचलेले आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांचे 12 किल्ले युनेस्कोच्या वर्ल्ड हेरिटेज लिस्टमध्ये समाविष्ट झाले. ते म्हणजे महाराष्ट्रातील रायगड, राजगड, प्रतापगड, पन्हाळा, शिवनेरी, लोहगड, साल्हेर, सिंधुदुर्ग, Vijaydurga, Suvarnadurg, खांदेरी हे 11 किल्ले आणि तमिळनाडूमधील जिंजी हा किल्ला. या किल्ल्यांचा समावेश होण्याची कारणं म्हणजे त्यांचा इतिहास, संस्कृती आणि त्यांचं महत्त्व. युनेस्कोचा उद्देश काय असतो की एकदा का कोणत्या स्थळांचं नाव वर्ल्ड हेरिटेज लिस्टमध्ये आलं की मग त्या जागांचं अस्तित्व वाचवणं, जेणेकरून ते दुर्लक्ष होऊन किंवा निष्काळजीपणामुळे नष्ट होऊ नये आणि त्यांचं जतन आणि संरक्षण ही जागतिक जबाबदारी असते. याचा फायदा असाही होतो की पर्यटनाला चालना मिळते, त्यांचं ऐतिहासिक महत्त्व जगभरातील लोकांपर्यंत पोहोचतं, इतिहासकार आणि आर्किओलॉजिस्ट संशोधन करतात आणि अशी बरीच कारणं समोर येतात. या यादीमधला पहिला किल्ला म्हणजे दुर्ग दुर्गेश्वर रायगड. 1674 मध्ये याच किल्ल्यावर महाराजांचा राज्याभिषेक झाला होता. हिंदवी स्वराज्याच्या या राजधानीला प्रत्येक शिवभक्ताच्या मनात एक खास स्थान आहे. महाराजांच्या सानिध्यात राहण्याचं सर्वात जास्त भाग्य याच किल्ल्याला मिळालं. पुढचा किल्ला राजगड. मराठ्यांची पहिली राजधानी म्हणून राजगडला विशेष महत्त्व आहे. शिवाजी महाराजांनी इथून स्वराज्याच्या स्वप्नाला आकार दिला, म्हणूनच राजगडाला राजियांचा गड असं म्हटलं जातं. त्यानंतरचा किल्ला म्हणजे प्रतापगड. याबद्दल तर कोणाला माहिती नाही असं होणारच नाही. 10 नोव्हेंबर 1659 रोजी छत्रपती शिवाजी महाराजांनी प्रतापगडाच्या पायथ्याशीच अफजल खानाचा कोतळा बाहेर काढला आणि त्याचा वध केला.
या लढाईमुळे प्रतापगड हे शिवरायांच्या शौर्याचं आणि पराक्रमाचं प्रतीक मानलं गेलं. पुढचा किल्ला आहे पन्हाळा किल्ला. 1660 मध्ये सिद्धी जोहरने पन्हाळ्याला वेढा घातला होता. त्यावेळी महाराज तिथे अडकले होते. बाजीप्रभू देशपांडेंनी याच किल्ल्याजवळ असणाऱ्या घोडखिंडीत जोहरच्या सैन्याला रोखून धरलं होतं, ज्यामुळे शिवाजी महाराज विशाळगडाकडे सुरक्षित जाऊ शकले. हा पन्हाळा किल्ला मराठा साम्राज्याचा शौर्याचं आणि बलिदानाचं प्रतीक आहे. पुढचा किल्ला शिवनेरी किल्ला. हा किल्ला म्हणजे हिंदवी स्वराज्याचे उगमस्थान असं म्हणायला हरकत नाही, कारण 19 फेब्रुवारी 1630 ला महाराजांचा जन्म शिवनेरी किल्ल्यावर झाला. आजही शिवजन्मभूमी शिवनेरी किल्ला हा शिवभक्तांसाठी एखाद्या देवस्थानासारखाच आहे. यानंतरचा किल्ला म्हणजे लोहगड. मराठा इतिहासात आणि महाराष्ट्राच्या संरक्षणात या किल्ल्याचं महत्त्व जास्त आहे. हा किल्ला लोखंडी किल्ला म्हणून ओळखला जातो. 1665 मध्ये जो पुरंदरचा तह झाला होता तेव्हा हा किल्ला मुघलांच्या ताब्यात गेला होता. पण पुढे 13 मे 1670 मध्ये मराठ्यांनी हा किल्ला पुन्हा जिंकला होता. त्यानंतरचा किल्ला साल्हेर किल्ला. उत्तर महाराष्ट्रातील सर्वात उंच किल्ला म्हणून साल्हेर लोकप्रिय आहे. असं म्हणतात सुरतेच्या लुटीनंतर हा किल्ला महत्वाचा स्पॉट होता आणि सुरत शहरावर छापा टाकून आणलेले धन मराठा राजधानीकडे जाताना आधी साल्हेर किल्ल्यावर ठेवलं जायचं. यानंतरचा आणखी एक महत्वाचा किल्ला म्हणजे सिंधुदुर्ग किल्ला. शिवरायांनी उभारलेला सिंधुदुर्ग त्यांचे आरमार आणि जलदुर्ग या विषयातील सखोल ज्ञान दाखवतो. सिंधुदुर्ग किल्ल्यामुळे मराठा साम्राज्याला नौदल मजबूत करायला आणि वाढवायला मदत झाली. समुद्र किनाऱ्यापासून जवळच असलेला हा किल्ला मराठा नौदलाच्या सामर्थ्याचं प्रतीक आहे. पुढचा किल्ला हा भारताच्या पश्चिम किनाऱ्यावरचा सर्वात मोठा किल्ला म्हणून ओळखला जातो, तो म्हणजे Vijaydurga किल्ला. प्रसिद्ध फ्रेंच प्रवासी टॅव्हर्नियर याने इसवी सन 1650 मध्ये या किल्ल्याला भेट दिली, तेव्हा त्याने त्याचं वर्णन विजापूरकरांचा अभेद्य किल्ला असं करून ठेवलं. छत्रपती शिवाजी महाराजांनी 1664च्या ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये Vijaydurga किल्ला जिंकला होता. त्यानंतरचा किल्ला Suvarnadurg किल्ला. समुद्रात उभारलेला हा जलदुर्ग मराठा आरमारांचं महत्वाचं केंद्र होतं. 1698 मध्ये कान्होजी आंग्रे मराठा आरमाराचे प्रमुख झाल्यावर Suvarnadurg आणि Vijaydurga येथे आरमारांच्या छावण्या उभारल्या गेल्या, ज्यामुळे मराठा आरमाराची ताकद वाढली. त्यानंतरचा महाराष्ट्राचा 11वा किल्ला म्हणजे खांदेरी किल्ला. खांदेरी किल्ला मुंबई शहराच्या संरक्षणासाठी महत्वाचा होता. छत्रपती शिवाजी महाराजांनी या किल्ल्याची उभारणी केली, ज्यामुळे हिंदवी स्वराज्यावर समुद्रातून होणाऱ्या ब्रिटिश आणि इतर परकीयांच्या आक्रमणांना रोखण्यात मराठा आरमाराला यश आलं होतं. इंग्रज आणि सिद्धी यांच्या विरोधात मराठा आरमाराने या किल्ल्याचा उपयोग केला. इंग्रजांना समुद्रात आपली सत्ता वाढवण्यासाठी खांदेरीचा अडसर वाटत होता, म्हणून त्यांनी अनेक वेळा या किल्ल्यावर ताबा मिळवण्याचा प्रयत्न केला होता.
आता 12वा किल्ला जो युनेस्कोने वर्ल्ड हेरिटेज लिस्टमध्ये सामील करून घेतला तो म्हणजे तमिळनाडूमधला महाराजांचा जिंजी किल्ला. शिवाजी महाराजांनी दक्षिण दिग्विजय मोहिमेदरम्यान हा किल्ला जिंकला आणि मराठा साम्राज्याचा विस्तार दक्षिणेकडे करायला मदत केली. त्यामुळे जिंजी किल्ला हा हिंदवी स्वराज्याच्या दक्षिणेतील विस्ताराचं प्रमुख प्रतीक आहे. पुढे छत्रपती संभाजी महाराजांच्या दुर्दैवी मृत्यूनंतर रायगड पडला आणि छत्रपती राजाराम महाराजांनी जिंजी गाठली. तेव्हा हिंदवी स्वराज्याचा कारभार या जिंजी किल्ल्यावरून चालवला जात होता. त्यामुळे हिंदवी स्वराज्याच्या या तिसऱ्या राजधानीला इतिहासात विशेष स्थान आहे. तर असे होते हे 12 किल्ले. केंद्र सरकार, राज्य सरकार, इतिहास संशोधक आणि शिवभक्तांच्या प्रयत्नांमुळे या किल्ल्याच्या प्रेझेंटेशनमध्ये युनेस्कोच्या जागतिक वारसा स्थळ आउटस्टँडिंग युनिव्हर्सल व्हॅल्यूच्या निकषांची पूर्तता झाली. शत्रूला न दिसणारे दरवाजे आणि किल्ल्यांचे माची स्थापत्य हा मराठा स्थापत्यशास्त्रातील महत्त्वपूर्ण आणि वैशिष्ट्यपूर्ण भाग आहे. हे माची स्थापत्य जगातील इतर कोणत्याही किल्ल्यात दिसून येत नाही. माची स्थापत्य म्हणजे गडाच्या सुरक्षिततेचा आणि युद्ध कौशल्याचा मुत्सद्दीनीतीने रचलेला भाग आहे. यासोबतच किल्ल्यांची रचना, संरक्षणासाठी खास डिझाईन केलेल्या रचना यामुळे युनेस्कोने या 12 किल्ल्यांना जागतिक वारसा स्थळांचा दर्जा दिला. युनेस्कोच्या या मान्यतेमुळे शिवरायांचे हे 12 किल्ले आता जागतिक स्तरावर सन्मानित करण्यात आलेले आहेत. यामुळे या किल्ल्यांचे जतन आणि संवर्धन करण्याचे प्रयत्न जागतिक स्तरावर होतील आणि यामुळे पुढच्या पिढ्यांना हा अभिमानास्पद वारसा अनुभवता येईल. या ऐतिहासिक, अभिमानास्पद आणि गौरवशाली घटनेसाठी समस्त शिवप्रेमींचे हार्दिक अभिनंदन. अशाच माहितीपूर्वक गोष्टी जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.